हाय मित्रांनो, नमस्कार सगळ्या भावाला, बहिणीला, यूट्यूब फॅमिलीला. चला, मी चालले आज बघा, शांताबाई आणि मी चालले बाजारात. आणि आज चतुर्थी पण आहे आणि आज चतुर्थी आहे, दर्शनाला जायचं बघा गणपतीच्या. थेऊरचा गणपती आहे तिथं, छान मंदिर आहे बघा. चला तर मग बाजार पण करायचा आणि दर्शन पण होईल. चला मग भेटूया पुढच्या पुढं. बघत राहा असाच व्हिडिओ, कंटिन्यू करा. आलो गणपतीला. आले नाही?
त्या दिवशी नुसतं इकडं आलो.
आज गर्दी नाही आहे ना? गर्दी नाही आज एवढी. नाही तर किती गर्दी राहते. बघा, गणपतीचं मंदिर, थेऊरचा गणपती. आज गर्दा नाही. चतुर्थी संध्याकाळी संध्याकाळी लोक येतात जास्त. मंडप आता उन्हाच्यानं टाकलाय वाटतं डेकोरेशन. हां, गर्दी नाही एवढी. बरं. चला, हे बघा गणपतीचं मंदिर. हे ना, हे बघा, शांताबाई चालले. करायचं खाल्ली चाललं बाई. हा, असं मंदिर आहे बघा हे. मारुती बजरंगबली, बजरंगबलीचं मंदिर आहे. थेऊरचा गणपती. हे बघा. हे बघा असं. हे बाहेर मग हे बघा, हे छोटंसं गणपतीचं मंदिर आपलं. बघा, इथं पण गणपती आहे. हे बघा, गणपतीचं मंदिर. बाहेरचा असा परिसर आहे. मागचा दरवाजा आहे. ते बघा, इथे महादेवाची पिंड पण आहे आणि नंदी बैल आहे, नंदी पण आहे. हे बघा असं. हे पाण्याची सोय आहे, सगळं आहे. हे बाहेरचा परिसर आहे असा. खूप करमत येते मंदिरात आलं की असं वाटतं जाऊच नाही घरी. खूप छान वाटते मंदिरात. थेऊरचा गणपती आहे बघा. खूप इथं प्रसाद पण आहे. प्रसाद पण भेटते इथं. स्वच्छता खूप आहे इथं बघा. स्वच्छता एकदम कोपऱ्यात. चतुर्थी आहे ना, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. तरी आज एवढा नाही. हे जरा असं पूर्ण लाईन ही होती अशी. आज एवढी आता एवढ्या उन्हात कोण लोक येत नाहीत ना जास्त भाविक लोक. आता संध्याकाळी आता सुरुवात व्हायली बघा यायला. अजून खूप गर्दी होणार आहे. हे बघा किती छान झाड आहे. चला तर मित्रांनो, आले मी बघा घरी, आताच पोहोचले. झालं दर्शन, खूप छान झालं. आतमध्ये अलाउड नव्हतं मोबाईल न्यायला, स्विच ऑफ करायला सांगितलं होतं सगळ्यांनी. आतमध्ये दर्शन घेतलं आम्ही. आतमध्ये शूट करायला काही जमलंच नाही बघा. चला बघा मी काय काय आणले आज बाजारातून. आज बाजार पण होता, दोन्ही पण हे झालं. एरी काही जायला जमत नाही, सुट्टी नसती. आज दर्शनाच्या निमित्तानं बाजार पण झाला. चला बघा मी आज काय काय आणलंय बाजारातून. मुलांसाठी खाऊ आणला खायला, कलिंगड वगैरे. बघा काय काय आणलंय बाजारातून? दर्शनाला गेलतो बघा गणपतीच्या. हे बघा, बाजार पण होता म्हणून बाजारातून बटाटा आणलाय आणि मिरची बघा. हे बघा, 1 किलो मिरची आणली. आणि हे बघा तांदूळ, 2 किलो तांदूळ आणलेत. आणि ही मसूर डाळ. आणि हे कलिंगड दोन आणलेत बघा. बघा हे आणि हाय दोन कलिंगड आणले. आणि अजून काय आणलं बरं? आणि बघा साबू उपासासाठी खिचडी. आणि हे शेंगदाणे, 1 किलो शेंगदाणे, 1 किलो साबू. बघा असा किराणा थोडासाच भरला आज. आणि घासणी, भांडे घासणी. आणि हे आलं चहा टाकण्यासाठी. चला तर बघा, असलं दर्शनाला गेलं तरी संसाराचं सगळं आणायला लागतं बघा असं. हे बघा आता आता हे फ्रीजमध्ये कलिंगड ठेवू आपण. आणि कसं लागतंय थंड थंड बघा. आणि चिकूला थंड आवडते.
मला काय
हे ठेवू फ्रीजमध्ये. चिकू.
एक राहू दे खायला.
अगं एक ठेव ना, थंड होते.
आता खाऊ ना.
हे बघा, तर चिकूला आताच खायचं एक कापून हे.
जागाच नाही.
हे बघा, तनू दाखवते तुम्हाला. हे बघा.
हाय.
हाय. बघा, तनू सुंदर दिसते का आमची चिकू सुंदर दिसते? ए ग चिकू, ए चिकू, बघू कोण सुंदर दिसते बघू.
मी नाही आहे.
<laughs> ती लाजती बघा मित्रांनो.
तिचे केस कसे झाले
<laughs>
ते बघ.
ते आता झोपत उठली.
आता उठली.
हम्म.
कोण उठलं? या चिकू इकडं.
बघू की कोण सुंदर दिसते.
चिकू वाटी आण.
बघू, आपले मित्र सांगतात कोण सुंदर आहे. चिकू सुंदर आहे का तनू सुंदर आहे?
नको, राहू दे आता.
नको म्हणती, लाजती बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, असंच प्रेम देत राहा, छान छान कमेंट करत जा.
बाय.
खूप छान कमेंट करता, तुमच्या मनापासून खूप धन्यवाद. Thank you. छान कमेंट करता तुम्ही सर्व ताई, दादा, सर्व भावा बहिणीचं स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
मम्मीची जा कापलेली. कुठं कापलं? मम्मीला कापू दे. आज काप नाही.
आज पहिल्यांदा बाहेर व्हिडिओ बनवलाय. खूप भीती वाटत होती मनात, अशी वाटत होतं कसं बनवायचं, तरी पण बनवला बघा.
अगं चुप बस ना, माझं टरबूजाला काय करू नको.
आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझं तुझं टरबूज, मग तुझं टरबूज मी तिकडे.
चला,
मम्मी कापू दे.
होईल सवय हळूहळू. आता सुरुवात आहे ना, त्याच्यामुळं असं मनात भीती असती, कोणासमोर कसा व्हिडिओ बनवायचा असं.
तुला चाकू घाला तोंडात. सरक ना, हात काढ.
चला, असा तुमचा सपोर्ट राहू द्या.
मरायची भीती वाटते ना. बर.
बाय.
चल ना, कापते. चल काढा काढा.
चला तर मग भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
खरं काय कापत ते तुला काप.
या मित्रांनो कलिंगड खायला. बघा आम्ही कलिंगड खायलो, या तुम्ही पण. गोड गोड आहे एकदम. हे बघा तनू पण खाती. आणि चिकूचं बघा काय चाललंय, बारीक करते बघा. बघा तुम्हाला फ्लॅश करा.
बघा.
ते असलं खायचं तिला मीठ टाकून, मीठ टाकून खाणार ती. हे बघा तिथे किती हे चालते. <laughs> चला तर मग उन्हातच गेलो होतो बघा, आता आलो. चला बघत राहा व्हिडिओ. लाजत होती.